राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड हे शासकीय कार्यक्रमानिमित्त जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर रविवारी होते आणि त्यांच्या ताफ्यातील पोलिसांचे वाहन त्यांना जामनेर येथे सोडून यवतमाळकरिता परतीच्या मार्गावर निघाले असताना राष्ट्रीय महामार्गावरील अकोला ते मूर्तिजापूर या दरम्यान शिवनी विमानतळाजवळ वाहनाचे टायर फुटून रविवारी दुपारी साडेचारच्या सुमारास अपघात झाला. यामध्ये चार पोलीस शिपाई जखमी झाले असून त्यांच्यावर अकोला जीएमसीच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये पोलीस शिपाई अनिल ओंकार मडपाचे वयवर्ष छेचाळीस राहणार यवतमाळ, फहीम खान अस्लम खान वयवर्ष चाळीस राहणार अमरावती, गौतम रमेश नाईक वयवर्ष छत्तीस राहणार नागपूर, प्रफुल काशीनाथ वाळके वयवर्ष अडतीस राहणार अकोट असे जखमी झालेल्या पोलिसांची नावे असून हे चौघेही S P U special protection unit Nagpur येथे कार्यरत आहे. सर्वांची प्रकृती स्थिर असून जखमींची विचारपूस करण्यासाठी मंत्री संजय राठोड रात्री दहाच्या सुमारास अकोल्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात पोहोचले. त्यांनी जखमी पोलिसांची भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समवेत वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी आदी उपस्थित होते.
वेगवेगळे जामनेर, जळगाव, पाचोरा, पारोळा इथे कार्यक्रम होते. दोन दिवसाच्या कार्यक्रमात आज पहिला दिवस सुरुवात होती आणि सकाळी आम्ही जामनेरला गेलो. जामनेरला कार्यक्रम सुरू असताना जळगाव जिल्ह्याचं स्पेशल प्रोटेक्शन युनिट हे जे आमचं नागपूरचं होतं ते परत माघारी निघालं आणि तिथचं युनिट आलं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता यांची आवश्यकता नाही म्हणून ते परत माघारी फिरलं. पण येताना त्यांचा अपघात झाला आणि हे जेव्हा मला कळालं तेव्हा त्यांची प्रकृती पाहण्यासाठी मी परत या ठिकाणी आलो आणि पाहिलं आज प्रकृती चांगलेली त्यांची आहे. आणि मला वाटलं होतं की त्यांना नागपूरला शिफ्ट करावं लागेल, परंतु तशी आवश्यकता नाही. दोन तीन दिवसात इथे व्यवस्थित त्यांच्यावर उपचार या ठिकाणी होणार आहे. डीन मॅडम आहेत, त्यांनी अतिशय सुरुवातीला त्यांना मी बोललो आणि त्यांनीसुद्धा सर्व तपासण्या त्यांच्या केलेल्या आहे आणि त्यांनीसुद्धा मला आता सांगितलेलं आहे की काही ट्रान्सफरची, स्थानांतरांची गरज नाही म्हणून.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.